अभिनव ज्येष्ठ नागरिक संघ जिहे या आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्येष्ठतम असे आमचे पितामह म्हटले तरी चालेल असे दत्तूअण्णा हे आमच्या गावचं भूषण आहेत. आज दादा हे अख्ख्या गावामध्ये, नुसत्या गावामध्ये नाही सांगत तर तालुक्यामध्ये सुद्धा 90 पार केलेले हे दाम्पत्य हे एकमेव असणार आहे. कारण का आत्तापर्यंत इतके वर्षाची ज्येष्ठ माणसं आहेत, परंतु सिंगल सिंगल आहेत. पण या ठिकाणी दोघं पती पत्नी एवढे भाग्यवान, त्यांच्याहीपेक्षा आम्ही सगळे कुटुंबीय भाग्यवान आहोत की आम्हाला त्यांचा दोघांचा उभयताचा माता पिता म्हणून हा सहवास लाभलेला आहे. आणि आज त्यांचा 97वा वाढदिवस साजरा करताना आम्ही संपूर्ण कुटुंबीय आणि जिहेकर नागरिक इतके उत्तेजित झालो आहोत आणि आम्हाला स्वाभिमान वाटतोय की एवढा ज्येष्ठ माणूस आमच्या गावामध्ये आमचा आधारवड अशा पद्धतीने आमच्यात आज अस्तित्वात आहे. बस एवढं.
अण्णांनी अतिशय कष्ट केलं. लहानपणापासून आमची परिस्थिती बेताची होती. रानात कामाधंद्याला आईबरोबर जायचे. त्याच्यातून त्यांनी परत वयाच्या 17-18 वर्षाचं असतानाच मुंबईला गेले आणि तिथं वडील आमचे मुंबईला होते, मिलमध्ये, कोहिनूर मिलमध्ये होते. आणि अण्णा आपले एकामेकाच्या ह्यानं ते मुंबईला गेले, ते तिथं परत ते अर्ध्या पासाव कामाला वडिलांनी ठेवलं त्याला आणि अर्ध्या पासाव त्यांनी 2-3 वर्षे काम केलं. म्हणजे त्यावेळेला 21-22 वर्षाच्या नंतर हे होत होतं ना, आता 18 वर्षाच्या वयोमर्यादा आहे ओपनला. मग त्यावेळेला तिने अर्ध्या पासाव काम केलं आणि भरपूर कष्ट केलं घरीसुद्धा त्यांनी. आणि तिथे त्यांना भजनाचा नाद होता. तुकाराम शिंदे, बबनराव माने, आमच्यातले भीमराव मास्तर ह्यांच्याबरोबर त्यांचे सतत म्हणजे कुठं कार्यक्रम भजनाचा असेल तिकडे जाणार. आणि परत परत ते संप्रदायात आले आणि संप्रदायात ते आल्यानंतर त्याने ते बंडातात्या माने बुवा, परत नाशिककर बुवा ह्यांच्याबरोबर ते वडाळ्याला का जर एकादशीला ह्याला कार्यक्रम असायचा मुंबईला वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात, तिथे ते कायम असायचे. आणि तिथे ते भजनाचं हे त्यांना जास्त छंद असल्यामुळं तिथे ते चाल धरणे म्हणा हे.
असं ते. आणि त्याच्यातून परत ते पंढरीची वारी जी त्यांनी जी हे केली ती आत्ता वयाच्या म्हणजे अजून या वेळेला 2-3 वर्षेच झाले ते बंद झालेत, नाहीतर जवळजवळ 85 वर्षापर्यंत ते पायीवारी करीत होते, आळंदी ते पंढरपूर. आणि घरी त्यांच्यामुळं आमची घरीची परिस्थिती, वडिलांनी दोघांनी मुंबईला कष्ट केलं आणि अतिशय खडतर परिस्थितीतनं दोन पैसे सांभाळ करून आमच्या या कुटुंबाला भरभराटीला आणलं त्यांनी. या कुटुंबावर माझ्या अण्णांचं, थोरल्या भावाचं फार मोठं उपकार आहेत. वडील शिक्षणाचे अपुरं असले तरी त्यांनी कष्टाच्या ह्याच्यावर अतिशय घराला म्हणजे सर्वसामान लेवलवर आणून ठेवलं त्यांनी. जी गावातली जी बरीचशीच म्हणजे लेवलची माणसं आहेत त्या लेवलवर आम्हाला आणून ठेवलं आमच्या भावानं, अण्णांनी आणि वडिलांनी कष्टात.
वर्षी माळ घातली आणि त्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये जे त्यांनी वाहून घेतले स्वतःला, जवळजवळ 70 वर्षे त्यांनी पंढरीची वारी
पायवारी.
लोणंद ते पंढरपूर किंवा आळंदी ते पंढरपूर, जिहे ते पंढरपूर अशा पद्धतीची 70 वर्षे त्यांनी वारी केलेली आहे. त्यांना जे 97 वर्षे जे आयुष्य लाभलेलं आहे हे आमच्या सर्वांसाठी एक ऊर्जा देणार आहे. काय त्याच्यामुळं त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांची 100वी पूर्ण व्हावी हीच आमची मनोभावना आहे.
दत्तात्रेय यशवंत फडतरे अण्णा मी बाबा या नावाने संबोधित करत असतो आणि <clears throat> मला लहानपणापासूनच बाबांनी इतकं प्रेम केलेलं आहे माझ्यावरती की ते शब्दात सांगण्यासारखं नाही, पण थोडंसं जेवढं मला सांगता येईल एवढं सांगतो. बाबांनी मला लहानपणापासूनच भजनाला जायचं जरी असेल तरी खांद्यावरून घेऊन गेलेले आहेत आणि प्रत्येक क्षण मला अजून तो आठवतो आणि कधी कधी अजूनही <clears throat> त्यांना मी जेवढंही होता होईल कीर्तनाचा यांचा त्याचा आवड असल्यामुळे मला जेवढं होता होईल एवढं मी त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांना भरपूर असा आवड आहे भजनाची. त्यांनी आम्हाला भजनाच्या माध्यमातून चांगलं घडवलेलं आहे <clears throat> आणि त्यांचं शिक्षण आम्हाला जे दिलेलं आहे त्याचं वाईट कुठं चिंतन करू नये आणि होणारही नाही एवढी आम्ही अपेक्षा करतो. आणि माझे दोन शब्द बाबांविषयी थांबवतो.
तीर्थ फडतरे हे दत्तात्रय बाबा हे माझे आजोबा आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस झाला, 97वा वाढदिवस. हे मला खूप छान वाटलं, कारण की आजकाल आपण बघतो की माणसंही आपल्याला लवकर सोडून जातात आणि आमच्या बाबांचं 100 व्हावी पूर्ण व्हावी, म्हणजे 100 व त्यांनी हे वर्ष ओलांडावं आणि असं उद्दंड आयुष्य त्यांना लाभावं यांची मी प्रार्थना करतो.
ते बहुत केली श्रीमदाज फळाशी आली परमानंद माझ मानसी भेटी झाली या संतांची.
अण्णा 100वी चांगली मोठी करायची या पाराव.
नाबाद शंभरी.
आज आमच्या गावचे हरिभक्त पारायण दत्तूबुवा फडतरे अण्णा वारकरी संप्रदायाचे प्रमुख आद्य प्रवर्तक कार्यकर्ते पारायण चालू जे गावामध्ये 50 वर्षापूर्वी पुंडलिक महाराज वेळुकरांनी जी पारायण सुरुवात स्थापना केली त्याचे संस्थापक सदस्य आणि आमच्या सगळ्यांचे तरुण तुर्क 97 वर्षाचे व्यक्तिमत्व की आमची सगळ्या ग्रामस्थांची त्यांच्याकडून अपेक्षा आहे की 100 वर्ष पूर्ण व्हावी अशी अपेक्षा आहे आणि ती 100% पूर्ण करतील अशी आमची मनोभावे खात्री आहे. माझं वय स्वतःचं बघितलं तर 47 आहे. आम्ही आम्हाला लाजतो की अण्णांनी इतका उत्साह आम्ही आमच्या शरीरात तयार करू शकले नाही. सकाळी सकाळी चालत असताना हरिपाठ म्हणत असं असं चालत त्यांचा जो व्यायाम असतो तो हेवा वाटायसारखा असतो. आमचे वडील हिम्मतराव फडतरे अण्णांचे खास मित्र. अण्णा वडील कोविड दुसऱ्या लाटेमध्ये वारले त्यावेळेस अण्णा माझ्यापाशी 10 मिनिटं गळ्यात पडून रडलेले मला आज पण आठवतंय. इतका उशीर झाला कार्यक्रमाच्या निमित्तानं भाऊसाहेब महाराजांच्या पुण्यतिथीचा बाबा महाराजांचा कार्यक्रम करून अण्णांना भेटायची तीव्र इच्छा असल्यामुळं आवर्जून भेटण्यासाठी आलो आणि अण्णांचा नाबाद 100वा कार्यक्रम आम्ही आमच्या पारावर मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. तो योग परमेश्वरानं आणि अण्णांच्या कृपाआशीर्वादानं मिळावा आणि अण्णांचा 100वा वाढदिवस साजरा व्हावा. त्याचबरोबर त्यांचे बंधू भीमराव हरी फडतरे दादा हेही गावाच्या दृष्टीनं अतिशय मोलाचं सहकार्य दोघांचं बंधूंचं आहे. ह्या दोघांनाही परमेश्वरानं दीर्घायुष्य द्यावं, शुभ चिंतावं अशी प्रार्थना परमेश्वर चरणी व्यक्त करतो आणि अण्णांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
फडतरे. मी दत्ता श्रीधर फडतरेंची सूनबाई आहे आणि जशी मी आली तसं त्यांनी कधीही मला असा वाईट शब्द केला नाही. त्यांनी नेहमी माझ्याशी प्रेमळ राहत आले आणि त्यांना अजून उदंड आयुष्य मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
दुर्वा श्रीधर फडतरे. माझ्या बाबांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा. आणि.
उजळले आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या पद्मनाभ जोडीला भगवंताच्या साहेबांच्या मोहर मला नमस्कार करायला मिळाला.
माझं भाग्य आहे की आज अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपले कार्यकर्त्यांनी, ग्रामस्थांनी मला सांगितलं, सगळ्या लग्नांच्या तिथी उरकल्या तरी अण्णांना आपण त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी यायचं. आणि आज जे गावाच्या एका वारकरी विचाराच्या व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्याचा मला संधी मिळाली. खरं म्हटलं तर जे गावचं माझं एक जवळचं नातं आहे, आमदारकीच्या अगोदरपासूनचं नातं आहे, एक आपलेपणा आहे. या गावातल्या लोकांनी माझ्यावर तेवढं प्रेमसुद्धा केलं, आपुलकी आणि मायासुद्धा दाखवली. मला आठवतंय की आम्ही माझगावला राहायला असायचो. आपण तुम्ही आलेले आहे, चंद्राचे वडील आणि हे सगळे जेची मंडळी आमच्या माझगावच्या घरी कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असायचे. एवढा एवढा काय परिचय नव्हता. अण्णांनी आपल्या ह्या सातारा जिल्ह्यातल्या अनेक मुंबईकर मंडळींना माऊलीचा विचार पोचवण्याचा प्रयत्न केला आणि हे करत असताना गावाशी असलेला आपला संबंध, आपलं नातं, आपुलकीचं नातं त्यांनी कायम तसंच ठेवलं. आत्ता सुद्धा आपण आल्यानंतर बघितलं, त्यांनी सांगितलं की तिथं सोहळा चालू आहे, तुम्ही तुकाराम महाराजांचं त्या ठिकाणी नामस्मरण करा. खरं म्हटलं तर एखाद्या घरामध्ये, एखाद्या कुटुंबामध्ये, एखाद्या गावामध्ये एखादी ज्येष्ठ व्यक्ती ज्यावेळेला असते तर ती परमेश्वराच्या रूपाने आशीर्वाद देत असते.